पथदर्शी नारळ विमा योजना कोकणातील चारही जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नारळाचे नैसर्गिक कारणामुळे, कीड रोगामुळे किंवा इतर बाबीपासून, तत्सम बाबीपासून होणारे नुकसान टाळून शेतकऱ्याला आर्थिक मदत मिळण्यासाठी कृषी विभागाने पथदर्शी नारळ विमा योजना मागील 2 वर्षापासून लागू केलेली आहे. या योजनेचे महत्त्वाचे उद्देश नारळ उत्पादकांना नैसर्गिक आपत्ती व इतर कारणामुळे झाडांच्या होणाऱ्या नुकसानीस विमा संरक्षण देणे हा आहे. त्याचबरोबर अकाली नारळाचे होणारे नुकसान, उत्पादकता कमी होणे, नुकसानीच्या वेळेस आर्थिक सहाय्य देणे हाही या योजनेचा उद्देश आहे. नारळ उत्पादनातील धोके कमी करून उत्पादकांना पुनर्लागवड व नारळ बागेचे पुनर्जीवन करण्यास प्रोत्साहन देऊन शेती अधिक फायदेशीर बनवण्यास या योजनेमुळे फायदा होणार आहे. या योजनेची उपयुक्तता अशी आहे की बुटक्या तसेच उंच झाडाच्या दोन्ही प्रकारच्या जातींपासून विमा संरक्षण घेता येते. बुटक्या आणि संकरित जातीमध्ये 4 वर्षे वयापासून ते 60 वर्षे वयापर्यंतच्या झाडांचा विमा उतरवता येतो. तसेच उंच जातीच्या नारळामध्ये 7व्या वर्षापासून ते 60 वर्षे वयापर्यंत विमा संरक्षित देता येते. यामध्ये ज्या शेतकऱ्याकडे कमीत कमी 10 नारळाची झाडे आहेत एकाच ठिकाणी, या सर्व शेतकऱ्यांना या योजनेमध्ये समावेश करून घेता येतो किंवा त्यांना अर्ज करू शकतात. विम्याची व्याप्ती अशी आहे की बुटक्या जाती ह्या 4 वर्षे वयापासून उत्पादनक्षम होतात, त्यामुळे त्यांचं विमा संरक्षण हे 4 वर्षे वयापासून करता येते आणि उंच जातीमध्ये 7व्या वर्षापासून उत्पादन सुरू होते, त्यामुळे 7 वर्षापासून त्यांचे विमा संरक्षण घेण्यात आलेले आहे. विमा योजना ही महाराष्ट्र शासन कृषी विभाग तसेच नारळ विकास मंडळ कोचीन यांच्या संयुक्त विद्यमानं तसेच ॲग्रिकल्चर insurance कंपनी यांच्या सहकार्याने ही योजना राबवण्यात येत आहे. शेतकऱ्याचा विमा हप्ता हा अतिशय कमी ठेवण्यात आलेला आहे. यामध्ये बुटक्या जातीसाठी फक्त 4 रुपये 25 पैसे विमा हप्ता आहे आणि उंच जाती ज्या आहेत त्यासाठी 16 वर्ष ते 60 वर्ष यासाठी 5 रुपये 75 पैसे विमा हप्ता ठेवण्यात आलेला आहे. विमा हप्त्यापोटी शासन अनुदान देत असून नारळ विकास मंडळ 50% विमा हप्ता आणि महाराष्ट्र शासन 25% विमा हप्ता शासनाचा शेतकऱ्यांचा भरते. त्यामुळे शेतकऱ्यांना फक्त 25% विमा रक्कम भरावी लागते. ती अशाप्रमाणे आहे: 4 ते 15 वर्षाच्या झाडांसाठी फक्त 1 रुपया प्रति झाड आणि 16 ते 60 वर्षे वयाच्या झाडांसाठी 1 रुपया 43 पैसे प्रति झाड असा एवढा अल्प प्रमाणात विमा हप्ता शेतकऱ्यांना भरावा लागतो.
यामध्ये 4 ते 15 वर्षासाठी 600 रुपये विमा संरक्षित रक्कम आहे आणि मोठ्या माडांसाठी 1150 रुपये विमा संरक्षण आहे. हा विमा कालावधी फक्त एक वर्षाकरता असून दरवर्षी पुनश्च विमा हप्ता भरावा लागतो. जर नुकसान झालं तर 80% नुकसान भरपाई सर्वे केल्यानंतर विमा कंपनीकडून देण्यात येते. तरी जास्तीत जास्त कोकणातील चारही जिल्ह्यातील सर्व नारळ उत्पादकांनी किंवा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेत सहभागी होऊन या योजनेचा फायदा घ्यावा अशी कृषी विभागातर्फे विनंती करण्यात येत आहे किंवा आवाहन करण्यात येत आहे.